दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ.
किंवा अतृप्त आत्मा ओळखायची इच्छा आहे का? नाही काय बोलत नसाल तर राहू दे की, कशाला तोंड माझं दुखायचं आहे का तुमचं सांगा. दोन शब्दांना तुम्ही बोलत नाही सा की प्रत्येक बाबूला असं होतंय. ठीक आहे, या असुरी शक्त्या रोज त्रास घेऊन जाता हे सोडूनच द्या. पण इथनं गेल्यानंतर उद्या परवा किंवा 8 दिवसात जरा अभ्यास करा आणि इथनं पुढे बी अभ्यास करा. आपण विज्ञान युगात राहत असतो, कॅलेंडर असतंय. कॅलेंडरमध्ये गेल्यानंतर अमावस्येचा अर्धा दिवस, अमावस्याचा दुसरा दिवस, त्याच पद्धतीत पौर्णिमाचा अर्धा दिवस, पौर्णिमा आणि पौर्णिमेचा दुसरा दिवस, म्हणजे पौर्णिमेच्या पिरियडमध्ये 3 ते 4 दिवस आणि अमावस्येच्या पिरियडमध्ये 3 ते 4 दिवस आपल्याच कुटुंबात लक्ष ठेवून बघा, किरकोळ कारणावरनं टोकाचं वादविवाद होतात का, मानसिक टेन्शन एखाद्याचं वाढतं का, आर्थिक नुकसान होतीत का, मुलं जर अगदी स्टॉपर असतील पौर्णिमा अमावस्येला सुंद होणं असं होतं का, जनावरं आजारी पडणं, धार न देणं असे कार्य घडतात का, व्यवसाय असेल तर पौर्णिमेला अमावस्येला बराचसाच फरक पडतो का, की कुणाला पौर्णिमेला त्रास होतो कुणाला अमावस्याला. प्रत्येक पौर्णिमा अमावस्याला जर त्रास होत असेल, एक दोन नाही, प्रत्येक पौर्णिमा अमावस्याला त्रास होत असेल तर 100% आपल्या घरात ही असुरी शक्ती आहे म्हणायला हरकत नाही. आणि ह्यातनं निघायचं असेल तर ह्या जगात दत्त महाराजांच्या शिवाय कुठलाही मार्ग नाही. शेवट आपल्या हातात आहे. व्यक्ती स्वतंत्र आहे, रोज खाल्लं पेलं तरी कुणाचं काय जाणार नाही, पण माणूस म्हणून जगायचं.